हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आम्ही सगळे मजेत. ही बघा आमची सुटी बसली मांडीवर. आणि आज आमचं चालू आहे कांदापात काढायचं काम. तर आताच भाजीपाला काढून दिलेला आहे. कांद्याची भाजी काही होती आणि मिरच्या होत्या काही तोडलेल्या. तर ते भाजीपाला काढून काका गेलेले भाजीपाला घेऊन वडाणीला आणि दीदीचे पप्पा पण वाईला गेलेले बाजारला. तर आता आम्ही परत उद्यासाठी मिरच्या तोडायला चाललेलो आहे वावरात. मी एवढं एका दिवशी म्हणजे मग भेटत नाही ना, मग उद्या परत भाजी काढायची ना. आता मिरच्या तोडून आणल्या, मग उद्या एवढं काम नाही राहणार. काम पण मुलं शाळा जाते, त्याच्यामुळं मग घरी माणसं पण एवढे राहते नाही ना. मग आताच आम्ही चाललेलो आहे मिरच्या तोडायला. तर इथं टमाट्याच्या वावरात आम्ही केलेली होती मेथीची भाजी, पण मेथीची भाजी उतरताय ना खूप छान उतरली आणि मध्ये पाऊस झाला भरपूर, त्याच्यामुळं सगळी भाजी बसून गेली. आता खर्च पण वसूल होणार नाही अशी भाजी राहील. कुठं मोठं आहे पण मग काय म्हणावं, अशी भाजी निघणार नाही वावरात. एवढा खर्च करून पण अशी परिस्थिती असल्यावर काय करणार. आणि इकडे निम्म्या वावरामध्ये केलेले पालक, तर पालकला काहीच झालं नाही, पालक खूप छान आला. अजून पाच सहा दिवसांनी पालक काढायला येईल. अरे बघा आम्ही आलेलो आहे आता मिरच्याच्या वावरात मिरच्या तोडायला. ऋषिकेश आणि आजीबाई पण आलेले आहे, दीदी पण आलेली आहे. मिरच्यांना पण भरपूर मिरच्या लागलेल्या आहे आता. हे बघा, तर भावाचं काय होईल तेव्हा खरं, नाही तर झाडांना खूप मिरच्या लागलेल्या आहे.
काय होतील त्या मिरच्या आम्ही तोडू. तर आत्ता झालेल्या आहे मिरच्या तोडायच्या आणि आम्ही चाललेलो आहे घरी. एक जाळी आणि एक गोणी आणि इथं पण एक टोकरी भरलेली आहे. आता दिवस पण गेलेला आहे पूर्ण. तर आत्ताच आम्ही आलेलो आहे, चहा वगैरे घेतलेला आहे आमचा. आणि मी रात्री नेमकी ब्लाऊजची कटिंग करून ठेवलेली होती आणि अस्तर पण जॉईंट करून ठेवलं होतं त्या ब्लाऊजला. मग आता ती ब्लाऊज मला पूर्ण करायचा आहे. बघा, ती ब्लाऊज आहे हे. आणि कस्टमरच्या दिवाळीमुळं आता खूप ब्लाऊजचं म्हणजे गर्दी चालू आहे, त्यामुळे मग शेतातली कामं बी ब्लाऊज शिवायचं बी खूप आता कामाचं लोड येऊ राहिला. पण मग आता काय करणार, गिऱ्हाईक पण मग आपलं नाही जर शिवलं तर मग गिऱ्हाईक पण तुटतं ना, त्यामुळे मग बरं आहे रात्रीचं का होईना शिवणं, थोडं थोडं का होईना चालू ठेवणं. तर हे बघा, आज परत त्या एका कस्टमरनी ब्लाऊज पीस आणून दिलेले आहे. हे असे चार ब्लाऊज आहे आणि साड्या पण फॉलसाठी टाकून गेलेले. या पण तीन चार साड्या आहे. तर आता हे असंच रात्रपाळी करून शिवायला लागेल ब्लाऊज. शेतात पण मिरच्या तोडायचं काम चालू आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि कांद्याची भाजी पण काढायचं काम चालू आहे. कांदे निंदायचे राहिलेले, कांदे पण निंदायला लागतील. आता दिवाळी आली म्हणल्यावर मग दिवाळीचं पण काही फराळा पाणी करायला लागेल, त्यामुळे आता थोडंफार थोडंफार ॲडजस्ट करायलाच लागणार आहे ना. तर आता मी हा लाल ब्लाऊज आहे तो आता शिवणार आहे, म्हणजे आज तो कंप्लीट होईल आणि नंतर उद्या मग या साड्यांना फॉल बसवणार आहे. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.